नमस्कार, संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांचं आपल्या चॅनलवरती हार्दिक स्वागत. तर अनेक लाडक्या बहिणी आहेत यांना एकच उत्कंठा होती की फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी जमा होणार आणि याच पार्श्वभूमीवरती मंत्री आदित्य तटकरे आहेत यांनी पाच लाख जे आहेत साधारणतः ज्या मा लाडक्या बहिणी आहेत त्या अपात्र ठरलेल्या आहेत अशी मोठी घोषणा केली. तर यांची अपात्र यादी कशी पाहायची, तसेच फेब्रुवारी महिन्याचा हप्ता आहे तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर सर्वप्रथम जी अपात्र यादी आहे तर याच्यामध्ये तर संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत ज्या महिला लाभ घेतात तर त्यांचा लाडके बहिणींचा हप्ता बंद करण्यात आलेला आहे आणि त्याचा डेटा देखील त्यांनी यापूर्वीच प्रसिद्ध करण्यात आला होता आणि तसेच आर टी ओकडून आता लिस्ट प्राप्त झालेली आहे. तर याच्यामध्ये ज्या लाडक्या बहिणी लाभ घेत आहेत आणि त्यांच्या घरामध्ये जर चारचाकी वाहन त्यांच्या इतर सदस्यांच्या नावे असेल तर अशा लाडक्या बहिणीचा देखील हप्ता बंद होणार आहे. परंतु अशी लिस्ट आलेली आहे, परंतु त्याच्यावरती व्हेरिफिकेशन होईल आणि त्याच्यानंतरच ज्या लाडक्या बहिणी आहेत तर यांचा हप्ता बंद करण्याचा निर्णय घेतला जाणार आहे. आणि या लिस्ट आहे त्या तुमच्या जवळच्या प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांना प्राप्त झालेल्या आहेत. अंगणवाडी सेविकांच्या मार्फत हे व्हेरिफिकेशन केलं जाणार आहे. त्यामुळे ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहेत अशा अपात्र ठरणार आहेत, परंतु जोपर्यंत व्हेरिफिकेशन होत नाही आहे तोपर्यंत तरी अपात्र ठरणार नाही आहे. त्यामुळे येत्या काही दिवसांमध्ये हे व्हेरिफिकेशन सुरू होईल. जर तुमचे व्हेरिफिकेशनमध्ये तुम्ही सापडला तर तुमचा लाभ बंद होईल, अन्यथा तुमचा लाभ कायमस्वरूपी सुरू राहणार आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो साधारणतः शेवटच्याच आठवड्यामध्ये साधारणतः डी बी टी पोर्टलवरती जे पैसे आहेत ते जमा करण्यास तीन ते चार दिवसांचा कालावधी लागतो. त्यामुळे साधारणतः पंचवीस तारखेनंतर हा जो हप्ता आहे तो तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होऊ शकते. तर मंत्री आदित्य तटकरे या संदर्भात अगोदर घोषणा करतील आणि त्यानंतरच हा हप्ता आहे तो जमा केला जाणार आहे. अनेक सोशल मीडिया आहेत, आज हप्ता जमा झालेला आहे, उद्या अकाउंटमध्ये पंधराशे रुपये येणार आहेत, या बँक खात्यामध्ये किंवा या जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत, अशी कोणतीही घोषणा किंवा कोणतीही माहिती अद्याप प्रसारित करण्यात आलेली नाही आहे. त्यामुळे अशा फेक बातम्यांपासून सावध राहा. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत साधारणतः हप्ता जो आहे तो या महिन्याच्या शेवटला साधारणतः हप्ता हा मिळणार आहे. आणि याच्यामध्ये एक बातमी होती की अनेक ज्या महिला आहेत त्या पी एम किसान योजनेचा लाभ घेत आहेत, तर अशा पी एम किसान योजनेअंतर्गत एकूण बारा हजार रुपये वर्षाला मिळतात. त्यामुळे तुम्हाला मिळणारा लाभ हा हजार रुपये महिन्याला असल्यामुळे त्यांना पंधराशे रुपयांपर्यंत लाभ, केवळ पाचशे रुपयांची वाढीव लाभ त्यांना या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळणार आहे, अशी माहिती मंत्री आदित्य तटकरे यांनी दिलेली आहे. तर अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्व माहिती आणि खात्रीशीर अपडेट करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.